नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदान सव्वीस सप्टेंबरला मोदींच्या हस्ते वाटप केला जाणार आहे. यामध्ये नेमके कोणते शेतकरी पात्र आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून ही माहिती स्पष्ट देण्यात आलेली आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
एक आपण बैठक घेतली की जे कापूस आणि सोयाबीन मागच्या वर्षी एम एस पीच्या खाली दर गेला, त्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं. याबाबत जवळजवळ आतापर्यंत शेहेचाळीस लाख जे शेतकऱ्यांचे अकाउंट आहेत त्या अकाउंटचे दोन हजार कोटी रुपयाचे प्रस्ताव हे पैसे शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जाण्याच्या संदर्भातली कारवाई पूर्ण झालेली आहे. तरी आणखीन जवळजवळ वीस लाख शेतकऱ्यांचे अकाउंट महा डी पी डी कडनं त्यांची ई के वाय सी आणि त्याचबरोबर त्यांचे मोबाईल आधारला लिंक करणं एवढे एक काम राहिलंय. तर आज कृषी विभागाला कृषी सहाय्यकापासून ते कृषी अतिरिक्त मुख्य सचिवापर्यंत सर्वांना या ठिकाणी कामाला लावलंय आणि त्या चार दिवसाच्या आत ही राहिलेली संख्या सुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी पूर्ण करावी, जेणेकरून हे पाच हजार रुपये प्रति हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला भावांतरचे पैसे हे तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी देशाचे आदरणीय प-, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कापूस आणि सोयाबीनच्या भावांतरचे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये कमाल मर्यादा दोन हात हे सव्वीस तारखेला करायचं नियोजित आहे. आणि आम्हाला असं वाटतं की सव्वीस तारखेपर्यंत आम्ही या सर्व राहिलेल्या शेतकऱ्यांचं सुद्धा ई के वाय सी आणि त्यांचा मोबाईल आधारला लिंक करणं ही काम पूर्ण करून सर्व महाराष्ट्रातल्या सर्वदूर कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना हे हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणचा निधी त्या दिवशी त्यांच्या खात्यावर जमा होईल असा आमचा प्रयत्न आहे.
सव्वीसला कुठे येणार आहेत साहेब, काय त्याचं?
त्याबाबत सव्वीसला आता वाशिमला येणार आहेत असं कळतंय, पण कदाचित तारीख आणि ठिकाण बदलही होऊ शकतं, आणखीन एवढं निश्चित नाही, पण जे प्राथमिक निरोप आलेला आहे तो मात्र सव्वीस तारखेचा आलेला आहे.
सोयाबीनचे सेंटर्स आपण कुठे कुठे सुरू करतोय, किती करतोय आणि एम एस पी साधारण किती आहे ज्या खाली जाऊ
एक लक्षात घ्या, आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी ज्या भागामध्ये सोयाबीनची जास्त लागवड आहे, सोयाबीनचं उत्पादन जास्त आहे, त्याच भागामध्ये.